MIT polytechnic Rotegaon electronics and telecommunication या ब्रांचला ॲडमिशन घेतलं. त्याच्यानंतर 2023-24ला मी पासआउट झालेलो आहे आणि आता मी हायर एज्युकेशनसाठी अप्लाय केलेलं आहे. हायर एज्युकेशनसाठी खूप सपोर्ट.
दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या व ट्रकमधून डिझेल व रोख रक्कम चोरणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तिडी शिवारात मंगळवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास बेड्या ठोकल्या आहे. यश सुनील जाधव, वय 20 वर्षे, राहणार ईशाननगर, कोपरगाव. गणेश सोन्याबापू ठुबे, वय 22 वर्षे, राहणार खोपडी, तालुका कोपरगाव. रमजान सांडू शेख, वय 23 वर्षे, राहणार सुराळा. हरिंदर महंतो माजी महंतो, वय 26 वर्षे, राहणार बजाज स्कूल पाठीमागे, अक्ता, तहसील सुपी, जिल्हा सीतामाडी, राज्य बिहार. क्षितिज दिनेशराव साळुंके, वय 19 वर्षे, राहणार पुरणगाव फाटा शेजारी, तालुका वैजापूर. विजय भाऊसाहेब जगदाळे, वय 19 वर्षे, राहणार बेलगाव, तालुका वैजापूर अशी पोलिसांनी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून दरोड्यासाठीची हत्यारे, डिझेल, कार असा मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला संशयित आरोपी हे तिडी गावाच्या जवळ वेंटो कार क्रमांक MH 04 FZ 3896 मध्ये मंगळवारी दुपारच्या सुमारास दिसून आले. संशय आल्याने पथकाने त्यांच्या वाहनाची तपासणी केली असता वाहनात लोखंडी टामी, स्टीलचे शॉकअप, स्क्रूड्रायव्हर व चाकू आढळून आले. सदरील सहा संशयित महामार्गावर ट्रकमधील डिझेल, रोख रक्कम चोरी करून लुटण्याच्या इराद्याने आले असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून हत्यार, डिझेलने भरलेल्या कॅन व चारचाकी वाहन असा 5,76,300 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक भगतसिंग दुल्लत यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वैजापूर पोलीस ठाण्यात वरील सहा संशयित आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील हे करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक सतीश वाघ, उपनिरीक्षक भगतसिंग दुल्लत, police head constable Sanjay Ghuge, Namdev Shirsat, Dipesh Nagzare, Valmik Nikam, चालक संजय तांदळे यांच्या पथकाने केली आहे.